बदलापुरात एका नराधामानं त्याच्या मित्राच्या पत्नीवर अतिप्रसंग केला तसंच ही बाप पतीला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली मात्र हे वारंवार घडू लागल्यानंतर पत्नीने पतीला याबाबतची माहिती दिली यानंतर पतीने त्याच्या मित्राची डोक्यात हातोडा घालून हत्या केली आणि बाथरूम मध्ये पडून त्याचा मृत्यू झाल्याचा रचला मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये या सगळ्याची बोलखोल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपी पतीला बेड्या ठोकल्यात बदलापूरच्या शिरगाव परिसरात राहणाऱ्या नरेश भगत आणि सुशांत यांची चांगली मैत्री होती मात्र सुशांत यांनी नरेशच्या पत्नीवर अतिप्रसंग करत पतीला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी तिला दिली यानंतर आणखी काही वेळा त्याने तिला धमकी देत तिच्यावर अतिप्रसंग केला मात्र पत्नीने हिम्मत करून नरेश सुशांतच्या या दुष्कृत्याची माहिती दिली यानंतर नरेशने आपल्याला याबाबत काहीच माहिती नसल्याचं दाखवत दहा जानेवारी रोजी सुशांतला घरी बोलावलं तिथे दुपारी या दोघांनी मद्यपान केलं त्या रात्री सुशांत हा नरेशच्याच घरी मुक्कामी राहिला पहाटेच्या सुमारास नरेशाने सुशांतच्या डोक्यात हातोडा मारून त्याची हत्या केली आणि अति दारू प्यायल्याने बाथरूममध्ये पडून सुशांतच्या डोक्याला दुखापत झाली आणि त्याचा मृत्यू झाला असा बनाव रचत पोलिसांना माहिती दिली या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद केली मात्र ज्यावेळी सुशांत याच्या पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आले त्यावेळेस नरेश याची पोलखोल झाली कारण सुशांतचा मृत्यू अवजड वस्तूने डोक्यात प्रहार केल्यामुळे झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं होतं यानंतर पोलिसांनी नरेश याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपणच सुशांत याची हत्या केल्याची कबुली पोलिसांना दिली आपल्या पत्नीसोबत दुष्कृत्य केल्याच्या रागातून त्याने सुशांतला त्या मारल्याचं पोलिसांना सांगितलं या प्रकरणी पोलिसांनी त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत बेड्या ठोकल्यात दहा तारखेला दुपारी दोन वाजता आरोपी नरेश शंभू भगत व त्याचा मित्र सुशांत असे दुपारी दहा तारखेला दोन वाजता भेटले दोन नंतर ते दारू पिले दारू पिल्यानंतर ते त्याच्या नरेशच्या घरी राहिले घरी राहिल्यानंतर पहाटे ती पहाटे तीन वाजण्याची सुमारास खबर पडली की सदर बाथरूममध्ये पडून त्याचा मित्र सुशांत हा बाथरूम मध्ये पडून मैत झालेला आहे आणि त्याच्या डोक्याला मार लागले अशा मिळाले खबरीवरून आम्ही अपमृत्यू नोंद करण्यात आला अपमृत्यू नोंद केल्यानंतर मध्ये समजले की त्याला कोणत्या तरी गंभीर हत्याराने मारल्यामुळे त्याचा मैत झालेला आहे अशी माहिती प्राप्त झाल्याने नरेशकडे अधिक चौकशी करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली की त्याच्या पत्नीबरोबर आरोपीने मैताने सुशांत याने काही दिवसापूर्वी अतिप्रसंग करून तिच्या नवऱ्याला ठार मारण्याची धमकी दिली होती सांगितल्यानंतर सांगितलं अशा कारणास्तव हे सांगितल्याने आरोपीत नरेश याने त्याच्या मित्राचा डोक्यात हातोडी व सळी डोक्यात मारून त्याचा मृत्यू घडून आणला आणि त्यामुळे आमच्याकडे फिर्याद दाखल आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तपास करत आहोत डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज